आपल्याला आता दोन प्रकारच्या एकसारख्या साड्या दिसतात. या साड्या आहेत चारशे पन्नास रुपयाला, जसं मार्केट रेट आहे सहाशे पन्नास रुपये, तर ही साडी आहे एक हजार रुपयाला. आता ह्या ह्या दोन क्वालिटीमध्ये ह्या दोन्ही एकसारख्याच दराचे आहेत, साडेचारशेच्या ही एक हजारची. आता दोन्ही क्वालिटीमध्ये आपण रेटमधील फरक का आहे, दिसायला एकसारखे आहेत, मग आपल्याला वाटतं की मग हा दुकानात स्वस्त काय, ती महाग काय. मग आता आपण काय करूया की ही साडी उघडून बघूया, या दोन्हीतला फरक काय आहे ते बघूया. बघा आता तुम्हाला याचा पदर तर आपल्याला हा मोठा दिसला एवढा, तर जर ह्याचाच पदर अजून छोटा केला तर याची किंमत कमी येत जाते या साडीची. परत आणखीन जर छोटा केला तर याची किंमत कमी येत जाते. म्हणजे हे वर्क कमी केलं, हे जे वर्क आहे तर हे कमी केलं तर याचा दर साडीची किंमत याची कमी होते. दुसरा आता ह्या साडीच्या आतमध्ये इथं डायमंड आहे, तर या साडीमध्ये एक हजार रुपयाच्या इथं वर्क आहे, तर आपल्याला हे दिसते बघा, हा हे वर्क आहे, बुट्टी ही वर्कची, ही एम्ब्रॉयडरी आहे आणि ही साडी प्लेन आहे. तर असा रेटमध्ये फरक पडत असतो. त्याच्याशिवाय हे साडीची क्वालिटी, ह्याचं सूत जे आहे साडीचं ते कोणत्या प्रकारचं आहे. आता हे रेग्युलर सूत आहे, हे सूत आहे जॉर्जेटमध्ये. जॉर्जेट म्हणजे तुम्हाला हे स्पंजसारखं कापड येणार. दुसरा विषय आहे साडीची उंची आणि लांबी. आता साडीची उंची चांगली आहे चारशे पन्नासच्या मानाने. दुसरा विषय आहे याची लांबी. आता बघा ही नेसते बाजूला तुम्हाला ही याच्यावरती वर्क नाही, त्यामुळे ही साडी स्वस्त केली आहे तयार. म्हणजे हा आहे आहेरी माल, दोन प्रकारचा आहेरी म्हणजे गिफ्ट द्यायचा माल, आणि दुसरी साडी ही आहे साडी वापरायची क्वालिटी. मग असं तुम्हाला ही लोकांच्या माहितीसाठी म्हणजे आपल्याला सर्वांच्या माहितीसाठी की क्वालिटीमध्ये काय फरक आहे. मग तुम्ही साडी तुमच्या आवडत्या दुकानात खरेदी करा, पण तुम्हाला क्वालिटीतला फरक हा माहिती असला पाहिजे. त्यासाठी आपल्या दुकानाला भेट द्या तुम्ही. ही साडीत बघा हा पदर मोठा आहे, त्याच्यावरती वर्क पण आहे, बुट्टीचं वर्क आहे, एम्ब्रॉयडरीचं. याच्याशिवाय इथं स्कर्ट बॉर्डरला बघा गुडघ्याच्या खाली एम्ब्रॉयडरी पण आहे आणि खाली पायाकडच्या बाजूला बघा पूर्ण एम्ब्रॉयडरी भरलेली आहे हा पट्टा. याच्याशिवाय ही वर्क बघा भरपूर आहे. साडीची उंची चांगली आहे, लांबी चांगली आहे. याच्याशिवाय यात, यात काय आहे, यात ब्लाऊज पीसला पण वर्क आहे. आता समजा याचं ब्लाऊज पीसला वर्क कमी केलं आणि खाली नुसतं या साडीला लेस लाव लावली तर ह्याची किंमत कमी झाली, कारण वर्कचे पैसे हे वाढत जातात किंवा आपल्याला कमी केले तर कमी करायला येते. मग अशा साडीच्या क्वालिटीमध्ये पाचशेची साडी, सहाशे साडी अशा साड्या तयार होत जातात, त्याच्यानुसार क्वालिटी येते. नेसती बाजू थोडीशी सुरुवातीला प्लेन असते, पण इथं जास्त वर्क जसं कमी कमी होत जाईल तसं साडीची किंमत कमी कमी येत जाते. अशा सर्वच प्रकारच्या साड्यामध्ये साडीचं कापड, उंची, लांबी, साडीची क्वालिटी आणि नवीन मार्केटला असली तर दर जास्त असतो.